पुणे जिल्ह्यातील शिरूर येथे श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक विकास आणि बालसंस्कार केंद्राद्वारे दिनांक वीस ते सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत दत्त जयंती निमित्ताने सामूहिक गुरुचरित्र पारायण व अखंड प्रहर नामजप यज्ञ सोहळा सुरू आहे. यात दोनशेच्या वर महिला व पुरुष सेवेकऱ्यांनी सहभाग घेतला असून विविध ग्रंथांचे वाचन व पारायण सुरू असून सकाळी आठ ते रात्री आठ पर्यंत महिला सेवेकरी तर रात्री आठ ते सकाळी आठ पर्यंत पुरुष सेवेकरी विशेष प्रहर सेवा देत आहेत. बुधवार दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी या यज्ञ सप्ताहाची सांगता होत असून हा कार्यक्रम स्टेट बँक कॉलनीमधील दत्त मंदिर येथे सुरू आहे. सर्वांनी हा सोहळा पाहण्याचे व दर्शनाचा लाभ घेण्याचे आवाहन समस्त सेवेकरी मंडळींनी केलंय. आपलाआवाज चॅनलचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांच्या हस्ते शनिवार दिनांक तेवीस डिसेंबर रोजी सकाळी आठची आरती करण्यात आली. त्यावेळी त्यांनी या सोहळ्याचा प्रत्यक्ष आढावा घेत व काही सेवेकऱ्यांशी संवाद साधत या सोहळ्याबाबत अधिक जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय. पाहुयात.
श्री स्वामी समर्थ. या ठिकाणी आपले शिरूर श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र व आध्यात्मिक बाल विकास संस्कार केंद्र दिंडोरी प्रणित आपण या ठिकाणी गुरु दर गुरुवारी या ठिकाणी साप्ताहिक आरती आपण या ठिकाणी घेत असतो, स्टेट बँक कॉलनी दत्त मंदिर. तर या आरतीसाठी सर्व सेवेकरांना, शिरूरमधील सर्व सेवेकरांना एक विनंती की आपण या स्टेट बँक कॉलनी दत्त मंदिरामध्ये आरतीसाठी यावे.
बाण, तुम्ही इथं बालसंस्कार केंद्रात येत आहे का?
हो हो.
अ, कधी येता तुम्ही?
इथं जेव्हापासून सुरू झाले तेव्हापासून येतो, त्याच्या अगोदरपासून.
बरं, काय वाटतं इथं आल्यानंतर?
संस्कार वगैरे खूप चांगले असतात.
काय काय शिकवलं जातं?
आ स्वामींचं.
आणखीन काय चांगलं काय शिकवलं जातं?
आणखीन मग माळ वगैरे जप, प्रहर सेवा करतो आम्ही.
काय हां हं.
मी माळ जप केली तर मला असं प्रसन्न वाटतं.
वाटतं. बरं, आणखीन?
आणि बाकी वैभव वैभव सहदेव दिवटे.
तुझं नाव काय? वैभव काय? तुम्ही सर्व युवा संस्कार केंद्रामधले, तर काय इथं फायदा होतो, काय होत आहे?
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अ, गेल्या ब बरेच वर्षापासून, चौदा वर्षा चौदा पंधरा वर्षापासून स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित मार्गात मी असू आहे आणि महाराजांच्या खूप सगळ्यांना महाराजांचे खूप अनुभव आहेत आणि सगळे लोक येतात त्या ठिकाणी, जे अडचणीत असतील ते पण येतात, त्यांचे प्रश्न मार्गी लागतात दिंडोरी प्रणित मार्गात अंतर्गत. मग त्या ठिकाणी इथं बरेच सेवेकरी वर्ग आहे, पुजारी काकू असतील, रत्नपारखी काकू असतील, अ, आपल्या श अ, सुतार काकू असतील, बाकीचे सगळे सेवेकरी वर्ग आहे. त्याचप्रमाणे चोर मुलेखानी एकत्रित येतात आणि सेवा मार्ग सगळे अरेंजमेंट वगैरे करतात लोकांना.
थांब एक. दादा, तुम्ही काय सांगाल तुमचा अनुभव?
तर आम्ही प पारायणाला बसल्यापासून मन जरा प्रसन्न वाटतं, शांत वाटतं आणि व्यवसायात पूर्णपणे असं लक्ष केंद्रित केल्याने वाटतं, मन शांती वाटते. मी माझ्या तरुण व मित्रांना हेच सांगेन की बुवा तुम्हीसुद्धा याचा एकदा अनुभव घ्या.
जेणेकरून तुम्हालासुद्धा त्याचा फायदा होईल.
श्री स्वामी समर्थ. गुरुमाऊली सांगतात की जो लहान बालक आहे तो जर केंद्राची पायरी चढला तर याच्यानंतर तो कधीच आयुष्यात वाया जात नाही. ज्यांना स्वामी महाराजांचा लळा लागतो तो आयुष्यात कधीच वाया जात नाही.
श्री स्वामी समर्थ. अ, दिंडोरी प्रणित केंद्रातून आपल्याला असे काही संकल्पना मिळत आहे की अठरा विभागामध्ये इथे का काम केलं जातं. अ, जेवर आपला देश सातशे वर्ष पारतंत्र्यात होता, नंतर इंग्रज दीडशे वर्ष सणवार वैकल्य कसे साजरे करायचे याच्यातून आपल्याला याची माहिती मिळालेली आहे. या विभागा या विभागामध्ये अठरा विभागाचं काम केलं जातं. याच्यात मूल्यसंस्कार, बालसंस्कार, शिशु संस्कार हे याच्यातून मुलांना घडवलं जातं, जेणेकरून आपली जी पुढची पिढी आणि भविष्य हे उज्ज्वल हो याच्यासाठी याच्यात काम केलं जातं. श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ. मी तुकाराम चोरमले, अ, शिरूर या गावातून सेवेकरी आहे. तर आपल्या इथं अ, दत्तजयंतीनिमित्त अ, सप्ताह चालू आहे. त्यानिमित्त प्रहर सेवा ही अ, दोन विना आणि दोन माळी दोन माळी दोन विना आणि दोन स्वामीचरित्र हे चालू आहे. आपण इथं चोवीस तास चोवीस तास प्रहर सेवा आहे आणि सव चोवीस तास प्रहर सेवा चालू आहे. त्या सेवेतून आपले पीडितांचे भरपूर प्रश्न सुटणार आहेत.
श्री स्वामी समर्थ. आज इथे स्टेट बँक कॉलनीमध्ये दत्त मंदिरामध्ये श्री गुरुचरित्र पारायणाची सुरुवात केलेली आहे. गुरुचरित्र पारायणामध्ये जवळजवळ दोनशे ते अडीचशे भाविक भक्त समावे समाविष्ट झालेले आहेत. गुरुचरित्र पारायण केल्याने काय फळ मिळतं इथं हे सगळं समजून सांगितलं. पुजारी पुजारीताई रोज ते सेवा करून घेतात सर्वांकडनं. आज रोजी आज सर्वांना ती सवय झालेली आहे आणि ही काळाची गरज आहे. गुरुचरित्र पारायणाची खूप गरज आहे. आपल्यावर जी काही गंडांतरे आहेत ते सगळे ह्या पारायणाने दूर होतात. आपण घरात तर करतोच, परंतु आपल्याकडनं ज्या इथं सेवा करून घेतल्या जातात त्या घरात करत नाहीत. म्हणून इथे त्या पुजारीताई आपल्याकडनं रोजच्या नित्य सेवा करून घेतात. खूप छान वाटतं इथे आल्यानंतर.
स्वामी समर्थ. गुरुमाऊली गुरुमाऊली सर्वांना सांगतात की आई आई वडिलांना वृद्धाश्रमात पाठवू नका आणि सर्वांवर चांगले संस्कार घडावेत ही त्यांची इच्छा आहे.
दिंडोरी प्रमाणित स्टेट बँक कॉलनी येथे दर गुरुवारी आरती वगैरे सगळे होतात. तसेच या मार्गातून माझी मिसेस स्वतः कॅन्सर पेशंट आहे. या मार्गातून तिला जे गुरुमाऊलींनी सेवा दिली होती त्यातून आम्ही तिला बाहेर काढलेलं आहे. तरी मी या मार्गातून सर्वांना विनंती करतो की जे असे जे पेशंट आहेत त्यांनी गुरुमाऊलींकडे जाऊन त्यांची सेवा घ्यावी व यांना मुक्त करावे.
पुजारताई, ह्या ठिकाणी एक चांगला कार्यक्रम आपण आयोजित केला आहे सर्व मंडळींनी, स्वामी समर्थ केंद्राने, तर काय सांगाल या कार्यक्रमाविषयी?
आम्ही हा जो काही कार्यक्रम सुरू केला आहे हा दिंडोरी प्रणित मार्गाकडून सुरू केला आहे. तर आमच्या या मार्गामध्ये सर्व आध्यात्मिक विकास व्हावा अशी आमची गुरुमाऊलींची इच्छा आहे. जे स्वामी महाराजांचा प्रत्यक्ष अवतार गुरुमाऊली दिंडोरीमध्ये असतात, तर त्यांच्याकडून आम्हाला महिलांना प्रत्येक वेळेत ना प्रत्येक पूजा विधी करता यावी, घरी आपल्या सर्व विधी करता याव्यात, सत्यनारायणसारख्या पूजा ज्या ब्राह्मण बोलवून केल्या जात होत्या त्या घरी करता याव्या अशी सवलत करून दिली. सर्व पूजाविधी सोप्या आणि सरळ भाषेत करून दिल्या. आपले संस्कार, आपली संस्कृती हे सर्व काही शिकवलं गेलं. ग्रंथरूपात सर्व आपल्यासमोर मांडलं गेलं आणि सोप्या पद्धतीत असल्यामुळे आपल्याला महिलांना सर्वांना पूजा करता यावी असं काही समोर मांडून दिलं. त्यामुळं हा आध्यात्मिक आध्यात्मिक मार्ग त्यांनी सुरू केला आहे.
अ, श्री स्वामी समर्थ. अ, अजून या ठिकाणी म्हणजे पूर्ण अ, शिरूर शहरामध्ये आणि तसेच आहे ना पूर्ण शिरूर अ, शहरामध्ये आणि बाहेर पण जे आपले बालसंस्कार केंद्र अ, स्वामी समर्थ अ, केंद्रामार्फत चालू आहेत. अ, यामधून सर अ, मुलांमध्ये सुद्धा अ, खूप छान आध्यात्मिक अ, म्हणजे एक कल मुलांमध्ये आला आहे, तो आपल्याला बघायला भेटतो. जसं आज आपण अ, घरामध्ये अ, अम, रात्रीचं शुभम कर म्हणजे अ, शुभम करोती असेल किंवा देवाला दिवा लावणे, खूप साऱ्या गोष्टी जसं आईवडिलांचा मान ठेवणे, दिवसभराच्या सर्वच दिनचर्या इथे आपल्याला शिकवल्या जातात. याच्यामध्ये आपल्या श्लोक वगैरे घेतो. परत त्याचबरोबर जे अ, धार्मिक आपले सण अ, आहेत त्याचेसुद्धा आपण मुलांना जाणीव करून द्यावा यासाठी खूप सारे संकल्प किंवा अ, वेगवेगळ्या अ, जे सण आपण घेतो तर त्याच्या अ, बरेचसे अ, ज्या अ, हे आहे अ, करण्याच्या म्हणजे ते कसे करावेत तर ते अ, मुलांना अ, सांगितलं जातात. जसं आज रक्षाबंधन असेल तर आम्ही राख्या करायला मुलांना शिकवतो. आता दिवाळी होती त्यावेळेस आम्ही पणत्या करायला मुलांना शिकवतो. फक्त ह्या गोष्टी शिकवत नसून त्याचं महत्त्व आम्ही मुलांपर्यंत अ, पोचवतोय. अ, श्री स्वामी समर्थ.